जय धर्मेश, जय मल्हार, जय सेवा, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय. धनगर जमातीचा गेल्या अनेक वर्षापासूनचा जो संघर्ष सुरू आहे, तो आमचा आजोबा पण संघर्ष केला, बापही पण करत आहे, मुलगा पण करत आहे आणि पण नातू पण करत आहे, परंतु यश येताना दिसत नाही. याचं चिंतन होणे गरजेचं आहे, कारण तर जोपर्यंत चिंतन होणार नाही तोपर्यंत यश मिळणार नाही. तर चिंतन होईल तर त्या दिशेनं आपण वाटचाल करू. आज धनगर जमातीला ज्या स्वातंत्र्यासाठी आणि या भारतासाठी ज्या जमातीचं योगदान आहे, जगजिता सिकंदर त्याच्या सेनापतीसह त्यांच्या सैन्याचा पराभव करून या छोटे छोटे गणराज्य एकत्र करून या अखंड भारत निर्माण करणारा चंद्रगुप्त मौर्य, त्याची जयंती या भारतात होत नाही. या भारताचा विश्वसम्राट, भारताच्या राजमुद्रेचा संस्थापक, 23 विश्वविद्यालयाचा संस्थापक आणि भारताची विश्वकला आणि शिल्पकला जगाच्या पटलावर पोचवणारा सम्राट चक्रवर्ती अशोक मौर्य, या अशा महापुरुषाची जयंती या भारतात साजरी होत नाही आणि केल्या जात नाही. यावर सुद्धा असे बरेचसे आमचे जे महापुरुष आहे, हे या भारतासाठी योगदान देऊन गेले, परंतु ते आमच्या समोरच काही येऊ दिलेले नाही. तसेच एक या जन जमीन जंगलसाठी आणि या महापुरुषाला संघटन कसं तयार करायचं आणि संघटनाला प्रशिक्षण कसं द्यायचं आणि संघटनच्यामुळे बलाढ्य अशा शक्तीला कसं पराजित करता येते, हे स्वतः कृतीतून करून दाखवून जगाला प्रेरणा देणारा असा धनगरपुत्र तो वीर बुधू भगत. एवढे सारे जर होऊन गेले, परंतु त्यांचं आज इतिहाससुद्धा आमच्या समोर येऊ देत नाही किंवा आम्ही मांडत नाही. त्याच्यानंतर या आदिवासी समूहाला जे इंग्रजानं ज्या जमिनी बळकावल्या होत्या, ज्या आमच्यावर अन्याय अत्याचार करत होते, ते अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी आणि ते जमिनी आमच्या परत मिळवण्यासाठी जो आमचा लढा उभा केला अंतमध्ये, तो वीर जत्रा भगत. त्या काळी आपले सर्व पूर्वज गाणं म्हणायचे, टन टन टाना टाना बाबा टाना, भूत भूतने के टाना. या इंग्रज लोकांना भूतने आहे, भूती आहे, यांना टाना खिचा आणि आपल्या देशाच्या बाहेर काढा, असं त्या गाण्याचा अर्थ होऊन ते गाणं गायला जायचे. आणि त्या टाना भगतला ते लोक ते गाणं म्हणून त्यांना आमची रक्षा करा म्हणून त्यांना विनंती करत होते. असे आमचे धनगरपुत्र ते वीर जत्रा भगत, त्याचं टाना आंदोलन नाव पडलं आणि त्या 1908मध्ये त्यानुसारच आपल्याला जनजमीन जंगलची वापसी भेटली आणि हा सातबारा त्यांच्या नावावर भेटला. असे हे क्रांतीचे जे धनगर महापुरुष होऊन गेले, परंतु यांचा कुठेही इतिहास ताकदीनं पुढे येत नाही किंवा ताकदीनं कोणी मांडता दिसत नाही. परंतु पेशव्याची जे आम्ही सर्व गुलामी करून या पेशवे त्या इंग्रजाचे गुलाम होऊन सुद्धा आणि त्या पेशव्याचे गुलाम असून सुद्धा काही चाकरीचा इतिहास जोमानं मांडतात आणि चाकरीचा जो जो इतिहास मांडाल तेव्हा तेव्हा आमचा जो संघर्ष आहे का धनगर ST आरक्षण हा संघर्ष कुठेतरी थांबल्या जातो आणि त्याला यश न येण्याचं कारणच ते आहे. कारण आमच्या महापुरुषाला, क्रांतीच्या महापुरुषाला आम्ही विसरले आणि क्रांतीच्या महापुरुषाला विसरल्यावर तर यश कसं पदरात पडेल? म्हणून यावर धनगराने चिंतन करावं. कारण आम्हाला 1942ला ज्यावेळेस बॅकवर्ड क्लासची जे संख्या त्यांनी, जाती त्यांनी इंग्रजांनी त्या काढल्या आणि त्या जातीच्या संख्येमध्ये धनगराचं स्पष्ट नाव आहे. त्यानंतर सुद्धा धनगराला 1950ला संविधानात तरतूद करून पहिल्या राष्ट्रपतीनं ते सर्व सुखसोयी आणि सुविधा त्या अनुसूचित जनजातीच्या लागू केल्या. आणि त्या लागू पूर्वी CPN बेरारमध्ये आम्ही होतो आणि त्या CPN बेरारच्या सर्व धनगराला, मध्य प्रदेशाच्या आणि सर्व धनगराला त्या सुखसुविधा मिळत होत्या. परंतु 53ला मध्य प्रदेश झालं, मग आम्ही मध्य प्रदेशमध्ये होतो, पण मध्य प्रदेशमध्ये सुद्धा आम्हा धनगरांना त्या सुखसुविधा मिळत होत्या. परंतु त्या 53ला महाराष्ट्र एक राज्य व्हावं अशी नीव ठेवून ते महाराष्ट्र पुढे चालून 1960ला निर्माण झालं आणि त्या 53ला काका कालेलकर आयोग आला आणि त्या काका कालेलकर आयोगामुळे त्यांचा अहवाल 55ला सादर झाला आणि त्या 55ला सादर झाल्याच्या नंतर 56ला धनगड आला. आता 56ला धनगड आला तर या 56ला जो काका कालेलकर आयोग आणि हा जो धनगड घेतला तर हा कोणत्या बेसिकवर घेतला? तर इंग्रजांनी जे 1931ची जे जनगणना केली आणि त्या जनगणनेच्या आधारावर 1941 आणि 1951ची जनगणना ते रेग्युलर केली आणि त्या 1951च्या जनगणनेला समोर ठेवून तो धनगड त्यांनी तिथं घुसवला. परंतु या 1951च्या जनगणनेमध्ये धनगराची लोकसंख्या, ओरावची लोकसंख्या दर्शवलेली आहे, परंतु ओराव धनगराची लोकसंख्या दर्शवलेली आहे, परंतु धनगडाची लोकसंख्या दर्शवलेली नाही. म्हणजेच त्या जनगणनेमध्ये धनगड नव्हता आणि या धनगड भारतातच नाही, महाराष्ट्रात तर का भारतातच नाही, परंतु या प्रस्थापित लोकांनी धनगराचा कुठेतरी विकास थांबवण्यासाठी किंवा क्रांतीचा इतिहास हा दाबण्यासाठी हे धनगरावर केलेलं षडयंत्र आहे. आणि हे षडयंत्र हाणून पाडासाठी आज आमचे जे मुलं घराघरात बसलेले आहे, शिकले सवरलेले, या सर्वसाधारण पोरांना समोर येऊन संघर्ष करावा लागेल. कारण तुमचा संघर्ष हा नेता करू शकत नाही. कारण नेता करायचा असता, संघटना करायच्या असत्या, तर आजपर्यंतचा जो इतिहास आहे आमचा, जो आम्ही संघर्ष केला 1952पासून, जर आमचे आजपर्यंतचे जे आमदार खासदार जर बघितले आणि लोकप्रतिनिधी बघितले तर ढग्गानं आहे. आणि आमचे लोकप्रतिनिधी असे बलाढ्य आहे, काही असे हाडकुले बी नाही. परंतु यांच्या ज्या शरीरावर ज्या बाह्य इंद्रिय आहे, ज्या आंतरइंद्रिय आहे, या आंतरइंद्रियावर आणि बाह्य इंद्रियावर जे वर डोकं आहे, हे डोकं नेमकं यांचं आहे का? या डोक्यामध्ये नेमकं धनगराचंच मेंदू आहे का? आणि त्या धनगराच्याच मेंदूमध्ये ते चेतना आहेत का? हा चिंतनाचा विषय आहे. जर हे असतं तर आजपर्यंत धनगराला केव्हाच मिळालं असतं. परंतु यांच्या शरीर आमचं आहे, बाह्य इंद्रिय आमच्याकडे ते बघतात, आम्हाला फसवण्यासाठी ते आंतर इंद्रियातून काम करतात, म्हणजे आम्हाला भावनिक करतात. परंतु कुठेतरी तिथं गेल्यावर या तत्वहीन पक्षाच्या फेकलेल्या बिस्किटाला चाटत बसतात. त्यामुळे धनगराला, हे सर्वसाधारण धनगराला मिळत नाही आहे. दुसरी गोष्ट, संघटना म्हणते तुम्ही आमच्या संघटनेमध्ये या, आमची संघटना वाढवा, आम्ही तुम्हाला आरक्षण देतो. परंतु या संघटनाचे जे लोकप्रतिनिधी, जे मेन प्रतिनिधी आहे, जे संघटन चालवतात, जे संस्थापक अध्यक्ष आहे किंवा जे काही त्या पदापर्यंत पोचलेले आहे. हे संघटनेचं काम करत असताना कुठेतरी यांना सरकारनं कुठेतरी एखादं महामंडळ दिलं किंवा एखादं विधिमंडळ देऊन दिलं किंवा एखाद्या आयोगाच्या पदावर घेतलं की बस संघटनेचं जे ध्येय धोरण आहे ते थांबल्या जाते. आणि ते थांबल्या गेल्याच्यामुळे धनगरांना, सर्वसाधारण धनगरांना त्या पदरामध्ये निराशाच पडते आणि हेच होत आलं. म्हणून मीच संघटना आणि माझीच संघटना आणि मीच संघटना म्हणून काम करणारा सर्वसाधारण एकत्र येऊन आम्हाला नको संघटना, आम्हाला नको पक्ष, आम्हाला नको कुठलाही नेता, आम्हीच नेता, आम्हीच संघटन, आम्हीच सगळे एक, अशा तत्वावर ज्या शरीरावर बाह्य इंद्रिया, आत इंद्रिया आणि त्याच्यावर डोकं आहे आणि त्याच्यामध्ये चेतना घुसलेली आहे आणि ते चेतना निष्ठेची आहे, असे धनगराचे पोरं जर एकत्र आले तर हा संघर्ष आणि ह्या जो इतिहास आणि हा जे आमचा एवढ्या दिवसाचा लढा हा आम्ही जिंकू शकतो. परंतु त्या पद्धतीनं त्यावर चिंतन करून, त्यावर मंथन करून हे आपल्याला करावं लागेल. याच्यासाठी तुम्ही सर्वांनी घराच्या बाहेर निघून संघर्षासाठी एक चिंतन करून हाक दिली पाहिजे. या कुठल्याही नेत्याच्या, कुठल्याही संघटनेच्या मागं न लागता आपण माणसंच ही संघटना, कारण तर या संविधानाच्या लोकशाही गणराज्य पर्वाच्या या भारतामध्ये जनता हीच संघटना आहे, जनता हीच सर्वतोपरी आहे. आणि जे संविधानिक पदावर बसलेले जे लोक आहे हे आपले नोकर आहे. परंतु आपण संघटन संघटन म्हणून यांच्या मागं धावतो. संघटन कोणाचं आहे? एखाद्या शिकलेल्या कर्मचाऱ्याचं बनवलेलं संघटन. आता तो कर्मचारी आहे म्हणून आपण त्याला बसवलो, परंतु तो कर्मचारी आहे, त्यानं जिंदगीभर त्या ज्या पदावर काम केलं त्यानं सगळे दिवस काही ना काहीतरी भ्रष्टाचार केलाच असेल ना. जर एवढं चांगला केले तर एवढा भ्रष्टाचार या दुनियामध्ये कसा चालला? आणि त्याला पैशाची एमएच समजते, त्याला कुठं काय करायचं हे समजते, म्हणून तर समाजाला न्याय मिळत नाही ना. असंही कुठेतरी होत असेल असं मला एक माझ्या मते वाटते. परंतु जो संघटनेचा पदाधिकारी बनला किंवा ज्या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष बनला, हा नोकरी करून आला. मग पूर्वी नोकरी किती लागत होती? 12वी पास झालं का नोकरी लागायची. आता या 12वी पासवाल्याला खूप सारं ज्ञान आहे म्हणून आम्ही खुर्च्या देतो, त्याचा सत्कार करतो, त्याचा हे करतो. मग आजपर्यंत हेच 12वी शिकलेले संघटनेचे संस्थापक जे अध्यक्ष असतील, जे ते मुख्य पदावर गेलेले पदाधिकारी असेल आणि आमचे सर्व 52 पासूनचे आजपर्यंत जे नेते, या सर्वच तत्वहीन पक्षाला घोंगडं काठी देऊ देऊ यांचे सत्कार केलेले आहे आणि यांच्याकडून आश्वासनं घेतलेले आहे. जर हे आश्वासनं यांनीच घेतले, मग धनगराचा प्रश्न सुटला का नाही? हा सर्वसाधारण माणसाचा प्रश्न आज यांना विचारण्याचा आहे. परंतु सर्वसाधारण माणसाला पुढे येऊच देत नाही आणि त्याला त्याचा आवाजच वर जाऊ देत नाही, कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करतात आणि हेच आम्हाला सांगतात का धनगराला साथ द्या, आमचे पाय आमचेच लोक ओढतात. अरे तुम्हीच तर पाय ओढणारे आहे सर्वसाधारण पोराचे. सर्वसाधारण पोराला आज पुढे येऊ देता का? बोलू देता का? संघर्ष सर्वसाधारण पोरं करताय, आमचे उपोषण करते आमचे सर्वसाधारण घरचे पोरं आहे, परंतु त्याचं उपोषण समोरपर्यंत सरकारपर्यंत पोहोचत आहे. मराठ्याचं उपोषण सरकारपर्यंत पोहोचत आहे. सगळे मराठ्याचे मंत्री अंत्री सगळे त्या खेड्यामध्ये येत आहे आणि आमचे पोरं मसवाड्याला आणि उपोषणाला बसलेले आहे. त्याच्या ठिकाणी एकही मंत्री जात नाही का, एकही कोणी खासदार जात नाही. काय बा परिस्थिती? म्हणजे धनगराबद्दल एवढा द्वेष यांच्या मनात आहे आणि मग आमचे नेते सांगतात का या पार्टीला मत द्या, आम्ही इथून राहतो, आम्ही तिथून राहतो. मग तुम्ही काय करा? त्या तत्वहीन पक्षाच्या सत्तालोभी लोकप्रतिनिधीसोबत तुम्ही बी तसेच व्हाल ना. आजपर्यंतचा इतिहास जर काढला तर हेच समोर येत आहे. आणि ह्या ज्या संघटना, ज्या पक्षाच्या ज्या नेत्याचं वाहवाह करतात, या संघटनेला त्या नेत्याकडून काहीतरी आमिष असेल, असंही कुठेतरी शंका आज रोजी सर्वसाधारण धनगराच्या पोराच्या मनात येत आहे. म्हणून याच्यावर कुठेतरी ताकदीने चिंतन झालं पाहिजे आणि सर्वसाधारण पोरानं कुठल्याही संघटनेच्या मागं लागू नये, कुठल्याही नेत्याच्या मागं लागू नये, कुठल्याही तत्वहीन पक्षाच्या मागं लागू नये. आणि सर्वप्रथम आपण एकत्र आलो तर आपलंच संघटन झालं. काही आपल्याला संघटन, आमच्या पूर्वजानं जे एवढ्या मोठ्या बलाढ्य इंग्रजासोबत लढला, त्या काळामध्ये संघटन करण्याची माहीत नव्हतं, संघटन कसं करायचं. त्या काळामध्ये राजाच्या राजवाड्यामध्ये सालगडी म्हणून सैन्यामध्ये भरती व्हायचे आपल्या पैशासाठी आणि आपल्या पोटाची खडगी भरण्यासाठी. परंतु हाताशी काही नसताना सुद्धा संघटन तयार करणारा पहिला जर धनगर पुत्र असेल आणि त्याच्यापासून या सर्व महापुरुषांनी आणि या सर्व समाजाने जर प्रेरणा घेतली असेल तर हा इतिहास किती क्रांतीचा असेल. आणि हा इतिहास का घडला? तर इंग्रजांनी त्या काळी आमच्या जनजमीन जंगलची सगळे भूमी त्यांनी त्यांच्या ताब्यात करून घेतली होती. आमच्या बायावर अन्याय अत्याचार करायचे, त्यांना उचलून घेऊन द्यायचे, अगवा करून न्यायचे आणि त्यांच्यावर बलात्कार करायचे. आमची जे पहाडा पंचायत होती त्या पहाडा पंचायतच्या माध्यमातून आमचे जे न्याय निवाडे व्हायचे ते बंद करून इंग्रजी कानून आणले होते. अशा प्रकारचे आमच्यावर अन्याय अत्याचार केले आणि त्या अन्याय अत्याचाराला बळी न पडता त्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात बंड करून, सर्वांना प्रबोधन करून, एक महान अशी शक्ती तयार करून, त्यांना प्रशिक्षण देऊन या बलाढ्य अशा इंग्रजासोबत, त्याला साथ सहयोग करणाऱ्या संस्थानिक राजासोबत, कारण संस्थानिक राजे का म्हणतो मी, तर ज्यावेळेस त्या शिलाई गावला घेरलं त्यावेळेस बनारसच्या राजाची फौज किती होती, घोड्याची फौज किती होती, पैदल सेना किती होती आणि इंग्रजाची फौज, असे फौज तयार करून त्याला मारलेला आहे आणि त्याच्यावर अटॅक केलेला आहे. म्हणून संस्थानिक राजे हे मांडलिक झाले होते, हे मी खास करून म्हणतो. कारण त्या इंग्रजाला मांडलिक झालेले संस्थानिक राजे, त्यांना तयार केलेले साथ सहयोगासाठी सावकार, त्यांनी तयार केलेले जमीनदार आणि त्यांनीच तयार केलेले गुमस्ते आणि मुकडदम हे इंग्रजांनी तयार केले त्यांच्या साथ सहयोगासाठी आणि आमच्या लोकांवर अन्याय अत्याचार करासाठी. मग एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीसोबत हाताशी काही नसताना लढणारा वीर त्या काळातला जर आमचा धनगर असेल तर आमचा इतिहास किती त्यागाचा असेल. परंतु तो त्यागाचा इतिहास आज आमच्या समोर शत्रू आहे. शत्रू वारंवार आम्हाला सांगत आहे का तुम्ही आदिवासीत येऊ शकत नाही. अरे, त्याच्यासमोर हा वीर बुधू भगतचा इतिहास मांडा, वीर जत्रा भगतचा इतिहास मांडा, ऑटोमॅटिक शत्रू पळून जाईल. कारण तर तुम्ही त्यांनी जर झारखंडचे सर्व मध्य प्रदेशाचे महापुरुष महाराष्ट्रामध्ये स्वीकारत असेल, तुम्हाला काय एलर्जी आहे? परंतु कुठेतरी आम्ही पेशव्याच्या जवळचे आहो हे तुम्हाला दाखवणे आहे का? मग तुम्ही जर पेशव्याच्या जवळचे असेल तर तुम्ही या आरक्षणामध्ये मुंडकं खुपसू नये, तुम्ही आपली वाट काढावी. कारण असेच होत आले, पुढे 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 तेच करत आले. आणि या केंद्राच्या सूचीमध्ये तसं बी तत्सम ज्या जमाती आज रोजी ज्या ज्या 92ला दाखवल्या, सॉरी, 92ला ज्या दाखवल्या, ह्या तत्सम जमाती यांचा केंद्राच्या सूचीमध्ये अनुक्रमांक वेगवेगळा आहे, यांचा वेगवेगळ्या असा अनुक्रमांक दिलेला आहे. मग वेगवेगळ्या अनुक्रमांकाच्या जाती जर वेगवेगळ्या असतील तर त्या धनगराच्या तत्सम जमाती होते कशा? हाही प्रश्न आमचा सरकारसोबत राहणार आहे पुढं. कारण तर हे जे आमच्यावर घोळ झालेला आहे हे विदर्भाचा आहे. कारण पूर्वी जे सिपियान बेरारमध्ये होते त्याच 1950ला ओराव आलं, ओरावचा समानार्थी शब्द धनगर आहे आणि धनगर आला म्हणूनच त्यांनी धनगड घुसवला, धनगर न घुसवता धनगड घुसवला. हे जे महापाप या संविधानिक पदावर बसलेल्या लोकांनी केलं याच्यावर पडदा उचलून त्याला लोकांसमोर मांडणे हे गरजेचं आहे. दुसरी गोष्ट एक आहे का हा जो प्रकार घडवला आणि हा प्रकार जाणून बुजून घडवला म्हणून पूर्वी ओरावचा समानार्थी शब्द धनगर आहे हे 1980 पर्यंत प्रूफ झालं होतं. परंतु 84ला पर्यंत आम्हाला आमचं विदर्भातल्या लोकांना ते मिळत होतं, कारण ते 1950ला ओराव आलं आणि ते CPN बेरारमध्ये आलं आणि ते 60पर्यंत ओराव होतं. आणि आमचा जो विदर्भाचा भाग आहे हा मध्य प्रदेशात होता. मध्य प्रदेशात पहिलं CPN बेरारमध्ये होता, नंतर मध्य प्रदेशात आला, नंतर मध्य प्रदेशातून हे जे 8 जिल्हे आहे, आत्ताचे 11 जिल्हे, हे महाराष्ट्रात सामील झाले. त्यावेळेस मराठवाड्यातला भाग हा निजामाच्या ताब्यात होता आणि तिकडचा पश्चिम महाराष्ट्र आहे तो बॉम्बे प्रांतमध्ये होता. आणि मग अशा प्रकारचं जर आमचं जे राज्य होतं आणि मग त्यावेळेस आम्हाला CPN बेरारमधले जे आमचे 8 जिल्हे या महाराष्ट्रात सामील झाले, या महाराष्ट्रातल्या 8 जिल्ह्याला, आत्ताच्या 11 जिल्ह्याला त्या 1961 पासून ते 1984 पर्यंत ते प्रमाणपत्र मिळत होते. आमचे लोक नोकऱ्या करत होते, आमचे लोक त्या प्रमाणपत्र काढून रिटायर झाले काही. परंतु 85चा यांनी फतवा काढून त्या आदिवासी समूहामध्ये एकूण 47 जातीला यांनी आदर्शा दाखवल्या, म्हणजे ह्या घुसखोरी केलेल्या आहे. तर मग 47 जाती दाखवाव ना आम्हाला त्यांनी. जमाती त्यांनी अनुसूचित जमाती 47 त्यांनी दाखवावं, कोणत्या कोणत्या जमातीला त्यांनी फायदा दिला. हा जो कटकारस्थान आमच्यावर ज्या रचला, ह्या 10-12 जातीला सोबत घेऊन त्यांनाच पूर्ण आमचा सत्तेचा वाटा मिळवून देण्याचं प्रकरण जे हे सत्तालोभी लोकप्रतिनिधी करत आहे, जे तत्वहीन पक्षाचे जे लोक करत आहे, हे महापाप करत आहे. त्याच्यामध्ये जे कोळी आहे, आमचा गवारी आहे, धनगर आहे, असे बरेचसे हलबा आहे, माना आहे, अशा विविध आमच्या जाती आहे. त्याची संख्या फक्त मापली जाते, त्याचा वाटा खाण्यासाठी फक्त त्याची संख्या मापते. परंतु ज्यावेळेस त्याचा हक्क मागतो तो, त्यावेळेस त्याच्यावर गदा आणते का हा आमचा नाही म्हणून. हे मोठं महापाप हे लोक करत आहे आणि या महापापावरच आपल्याला पडदा उचलण्यासाठी आपण एकत्र आलो पाहिजे, एवढीच तुमच्याकडून विनंती आणि आशा बाळगतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्तपर्यंत पाठवा. चाहे मला कुठेही कोणासोबतही डिबेट करायची काम पडलं तरी मी या सर्व गोष्टीवर करण्यासाठी तयार आहो. ज्याला कोणाला तयार असेल त्याने करावं, परंतु जो सत्य आहे तेच आपण मांडलं पाहिजे. म्हणूनच या चॅनलचं नाव खोट्याचा पर्दाफाश आहे. या चॅनलला आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे, ते पोचवावी आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करा, एवढीच आशा आणि